शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण शिमला मिरचीमध्ये पावसाळी व्हरायट्यांच्या शिमला मिरचीमध्ये लागवड आपण या ठिकाणी करत आहोत. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी बुकिंग केल्या, त्याच्यानंतर प्लॉटांचं आपण कामकाज करत असताना सुरुवातीचा बेसल डोस असेल, त्याच्या सुरुवातीच्या फवारण्या असतील किंवा आपण ज्या 2 ते 3 ड्रिंचिंगा सुरुवातीला करतो, या ड्रिंचिंग आपण कशा पद्धतीने केल्या पाहिजे याच्याबद्दलची आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार, माझं नाव अमोल सयाजी नाईक, राहणार नांदूर खुर्द, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 7620711156. तर हा शिमलाचा प्लॉट आहे आपला. तर याच्यात पहिल्यांदा म्हणजे त्यांनी बेसल डोस दिला होता. तर तो 1840 निंबोळी पेंट, बेनसल्फ SRP आणि सागरिका.
सांगा आता काय काय बेसल डोस आलं ते सांगा. आता किती किती आले ते पण सांगा.
ते सागरिका 10 किलो आहे, SRP silicon 9-10 kilo आहे.
बर बर
त्यानंतर बेनसल्फ आहे ते 25 किलो आहे आणि निंबोळी पेंट 4 बॅग आहे आणि 1840 2 बॅग.
बर, ओके. आता ड्रिंचिंग सुद्धा त्या ठिकाणी आलेले असतील. आपण तुम्हाला बेसल डोस सांगितला. आता हा बेसल डोस आपण टाकून घेणं गरजेचं आहे. बेसल डोस टाकला जमिनीमध्ये आपल्याला त्याचं मिक्सेशन करणं गरजेचं आहे. कुणी शेणखताची जरी वापर करत असेल तर कुजलेल्या शेणखताचा वापर करायचा आहे, जेणेकरून कुठलीही अडचण येणार नाही. आपण ते शेणखत पूर्ण जमिनीमध्ये मिक्सचर करून आपण त्याचा वापर करणं गरजेचं आहे. आपण त्याच्यानंतर बेड तयार करतो, पेपर टाकतो. आता पेपर टाकल्यानंतर दोन झाडांमध्ये मधील अंतर आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी, जे आपण जे दोन झाडांमध्ये अंतर ठेवलेलं आहे ते सर्वसाधारणपणे 1 फुटापर्यंत आहे, जेणेकरून या पावसाळी व्हरायटीमध्ये ओपन व्हरायटीला आपल्याला आवरेज चांगलं मिळालं पाहिजे, जेणेकरून पुढे जाऊन तुमचा सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये सूर्यप्रकाशाची तीव्रता वाढून आपल्या मिरचीला चट्टे वगैरे पडू नये, त्यानंतर त्याचे नुकसान होऊ नये, याच्यासाठी आपल्याला लागवड या सीझनला थोडी दाट करणं नक्कीच गरजेचे असते. आता तुम्ही एक फुटाच्या अंतराने आपल्याला लागवड करायची, झिगझॅग पद्धतीने त्या ठिकाणी लागवड करायची. दोन बेड मधलं अंतर तुमचं 4.5 ते 5 फुटाचं असावं. त्यानंतर लागवड करत असताना मी बऱ्याच वेळेस तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये, टोमॅटोच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की लागवड करताना आपण पेपरच्या सेंटरला लागवड करणं गरजेची, जेणेकरून आपल्या पेपरचा जो पेपर तापल्यानंतर कुठलाही इफेक्ट त्या झाडावरती होणार नाही. या पद्धतीचं कामकाज करणं आपल्याला तितकंच गरजेचं आहे. <clears throat> आता लागवड केली, लागवड केल्यानंतर आपण व्यवस्थित पद्धतीने त्या ठिकाणी पाणी दिलं, परंतु याच्यानंतर आता आपल्याला ड्रिंचिंग करायची. तुम्हाला आज ड्रिंचिंग आलेली बरोबर, जोरात सांगा आता ड्रिंचिंग आपल्याला काय काय आले ते पण सांगा.
ड्रिचिंग आज पहिली ड्रिचिंग करायची आहे, तर त्यात रोको 200 ग्रॅम आहे, टोनर प्लस 1 लिटर आहे आणि 19 19 1 किलो आहे, इमिडा 200 मिली आहे.
ही पहिली ड्रिंचिंग, हे 200 लिटर पाण्याचं प्रमाण आपल्याला प्रत्येक झाडाला साधारणतः 100 मिली पाणी टाकायचे.
त्यानंतर ही पहिली ड्रिंचिंग आहे 200 लिटर.
आता दुसरी ड्रिंचिंग काय आली सांगा.
दुसरी ड्रिंचिंग 12 61 आहे, 1 किलो आहे, रॅली गोल्ड 50 ग्रॅम आहे, फ्रूट ड्रिप आहे 500 मिली आणि रेमेडी 500 ग्रॅम.
500 ग्राम. ही दुसरी ड्रिंचिंग लक्षात घ्या. ही 200 लिटर पाण्यासाठी पहिले ड्रिंचिंगला आपल्याला 100 मिली पाणी प्रत्येक झाडाला वापरायचे. त्याच्यानंतर दुसऱ्या ड्रिंचिंगसाठी आपल्याला 125 ml पर झाडा प्रति झाड या प्रमाणात आपल्याला पाणी आपल्याला ड्रिंचिंगद्वारे आपल्याला झाडाला द्यायचे. आता तिसरी पण ड्रिंचिंग सांगा.
तिसरी ऑल कंट्रोल आहे, ऑल Control
<clears throat> all control आपल्याला त्या ठिकाणी आलेलं आहे 500 ग्राम.
नाईस जेल आहे 200 ग्रॅम.
ऑल कंट्रोल आपल्याला 500 ग्रॅम, लक्षात घ्या, किसान कंपनीचा ऑल कंट्रोल आपल्याला तिसऱ्या ड्रिंचिंग मध्ये 500 ग्रॅम घ्यायचंय, नाईजेल 200 ग्रॅम घ्यायचे. आता ही ड्रिंचिंग केल्यानंतर ही तिसरी ड्रिंचिंग आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायची. आता या 3 ड्रिंचिंग आपण व्यवस्थित पद्धतीने जर केल्या तर रूट डेव्हलपमेंट आपली चांगली राहील, झाडाची रोगप्रतिकार क्षमता त्या ठिकाणी चांगली राहील. त्यानंतर आपल्याला जी आपण बुरशीचा प्रादुर्भाव होऊन बऱ्याच वेळ डम्पिंगचा प्रॉब्लेम आपल्याला शिमला मिरची येतो तो त्या ठिकाणी होणार नाही. आता हे नियोजन केलं, त्याच्यानंतर आपण सुरुवातीच्या फवारण्या या 2 ते 3 फवारण्यांचं नियोजन आपण कशा पद्धतीने करू शकतो ते आपण तुम्हाला सांगा काय काय आलेले आहे.
पहिली फवारणी कराटे 20 मिली शिकाराचं प्रमाण, अँट्राकॉल 40 ग्रॅम आहे आणि ग्रोसीड 50 मिली.
बरं, दुसरी फवारणी
त्यानंतर दुसरी फवारणी कॉम्बी एफ आहे, त्यानं 15 ग्रॅम आहे. त्यानंतर सिलिकॉन 40 ग्रॅम आहे, त्यानंतर Z78 40 gram आणि एम्पायर प्लस 40 ग्रॅम, त्यानंतर 40 मिली आहे.
40 मिली. बर,
त्यानंतर तिसरी फवारणी आहे, स्कोर 100 10 मिली आहे, मॅग्नेशियम सल्फेट 50 ग्रॅम आहे, प्रॉक्लेम 10 ग्रॅम आहे, झिंक 10 ग्रॅम आहे. त्यानंतरची नाही मग
म्हणजे प्रतिपंप तुम्हाला या ठिकाणी प्रमाण आलेले आहे. आता 20 लिटर पाण्याच्या प्रमाणानुसार आपल्याला त्या ठिकाणी फवारणी करून घ्यायची. आता या फवारणी आपण व्यवस्थित पद्धतीने करून घ्यायच्या. दिलेल्या तारखेला 1-2 दिवसाच्या अंतराने आपल्याला या फवारण्या आलेल्या असतात. या फवारण्या करून घ्यायच्या जेणेकरून आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये कुठल्याही कीटकांचा प्रादुर्भाव होणार नाही, त्यानंतर बुरशीचा प्रादुर्भाव होणार नाही. आता हे नियोजनबद्ध कामकाज. त्यानंतर फवारणी करत असताना फवारणी आपण सकाळच्या वेळेला लक्षात घ्या, सर्वसाधारणपणे 9 वाजेच्या आतमध्ये आपल्याला टेम्परेचरमध्ये ही फवारणी करून घ्यायची किंवा कीटकनाशकची फवारणी असेल सायंकाळी आपण 6 वाजेच्या नंतर आपण ही फवारणी करू शकतो, जेणेकरून आपल्याला शिमला मिरचीमध्ये कुठली अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आता एक सांगा, इथं जवळपास आपल्याकडे किती प्लॉट बुकिंग झाली?
सर्वसाधारण 4 ते 5 प्लॉट आहे.
म्हणजे एका ग्रुपमध्ये तुमची 4 ते 5 प्लॉट या ठिकाणी बुकिंग झालेले, बरोबर आहे.
हो,
आता आपल्याला सगळ्यांचे प्लॉट चांगले झाले पाहिजे, जेणेकरून आपण शिमला मिरची चालू झाल्यानंतर परत एक व्हिडिओ आपण शेतकऱ्यांसाठी देणार आहे, जेणेकरून प्लॉटचं आपण जे नियोजन केलं, जे बेसल डोस दिला, त्याच्यानंतर फवारणीचं नियोजन दिलं, हे दिल्याच्या नंतर आपण कशा पद्धतीने चांगलं उत्पन्न मिळू शकतो, बरोबर, याच्याबद्दलचा सुद्धा आपण त्या ठिकाणी व्हिडिओ देणार आहे. तुमचा मोबाईल नंबर परत एकदा सांगा.
76 20 71 11 56,
बरं, तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, नांदूर खुर्द तालुका निफाडमध्ये येत, बरोबर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
निफाड, जिल्हा नाशिक.
आता याच पद्धतीचं कामकाज नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की येतील. परंतु काय करायचंय, ज्या शेतकऱ्यांना अडचणी असतील, कोणाचे प्रॉब्लेम असतील, पावसाळी वराठींमध्ये आपल्याला मिरचीच्या लागवडी असतील, टोमॅटोच्या असतील, त्या लागवडी करत असताना आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. बरेचसे कॉल येत आहे, लोक बुकिंग पण करताय, परंतु बुकिंग करत असताना आपण दोन पद्धतीने आपण त्या ठिकाणी बुकिंग करतोय. तुम्हाला ऑफलाईन आणि ऑनलाईन या दोन्ही पद्धतीच्या आपल्या बुकिंग त्या ठिकाणी चालू आहे. तुमच्या नाशिक जिल्ह्याच्या आतमध्ये आपण ऑफलाईन सुद्धा बुकिंग त्या ठिकाणी घेतोय आणि ऑनलाईनच्या बुकिंग ज्या आहे ते आपण ऑनलाईनच्या बुकिंग सर्व पूर्ण महाराष्ट्रासाठी आपण त्या ठिकाणी खुल्या ठेवलेल्या आहे. आता ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर याच पद्धतीचं कामकाज, याच पद्धतीचं नियोजन आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला करायचं आहे, जेणेकरून कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न त्या ठिकाणी मिळायला मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो काय करा, आपल्या चॅनलला कोणी नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तुम्हाला बुकिंग क्रमांक परत एकदा सांगतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये दिलेले असतात.
परत एकदा सांगतो, 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करून आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. कुणाच्या अडचणी असतील ऑफिसला कॉल करा, विचारून घेत चला. शेड्यूल आलेलं असतं त्या शेतकऱ्यांनी सुद्धा ज्यांना शेड्यूल आलेलं आहे, कुठल्या अडचणी असतील, एखादं औषध समजत नसेल तर प्रत्येकाने प्रत्येक वेळेस तो कॉल करून विचारून घेत चला, जेणेकरून कुठली अडचण येणार नाही. प्रमाणाचा अंदाज चुकत असेल, काही अडचण येत असतील तर नक्की विचारत चला. धन्यवाद.